CM News आपल्या बातम्या आपलं चॅनेल. रोखठोक, निर्भीड व ताज्या बातम्या पहा CM News चॅनेलवर.
ईडी कारवाईचा, ईडी कारवाईचा.
सातारा जिल्ह्यातील मायणी या गावात आपण आता या चौकात उभे आहोत आणि याच गावामधील दिपक देशमुख नावाचे जी व्यक्ती आहे त्यांच्या घरावरती काल ईडीनं कारवाई केलेली आहे. दिवसभर कारवाई सुरू होती. या चौकामध्ये आता या खटावमानमधली जनता इथे रस्त्यावर उतरलेली आहे. एक प्रकारचा निषेध आंदोलन त्यांनी इथे ठिय्या मांडलेला आहे. निषेध आंदोलन करत आहेत. लोकांमध्ये प्रचंड संतापाची भावना दिसते. लोक मोठ्या आंदोलनाच्या तयारीत या घटनेच्या निषेधार्थ, कारण या सर्वसामान्य कुटुंबातील दिपक देशमुख आहे, त्यांच्या घरामध्ये केवळ एक ज्येष्ठ दोन नागरिक सोडता सर्व महिला, 7 ते 8 महिला सदस्य होत्या. दिवसभर त्यांना ईडीच्या या कारवाई दरम्यान एक प्रकारे वेठीस धरल्याचा त्यांचा आरोप आहे. छोट्या दीड दीड महिन्याच्या किंवा छोट्याशा बालकाला सुद्धा दूध पाजून दिलं नाही, ज्यांना बीपीचा त्रास आहे त्यांना गोळ्या खाऊन दिल्या नाहीत, असे आरोप त्यांनी महिलांनी त्या केलेले आहेत. एक प्रकारची प्रचंड संतापाची भावना आहे आणि केवळ दिपक देशमुख यांनी कोविड घोटाळ्यासंदर्भात या न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आणि त्याचा राग मनात धरून येथील जे आमदार आहेत BJPचे जयकुमार गोरे यांनीच या कारवाईचा ह्या ड्रामा केला आहे किंवा हे असं खोटारडेपणा केला असा त्यांचा देशमुख कुटुंबियांचा आरोप आहे. Mahesh Chavan, CM News, Satara.
कोर्टामध्ये लढाई चालू आहे, याचिका सुरू आहे. अशा काळात कुटुंबियाला त्रास देण्याचं, ब्लॅकमेलिंग करायचं, मनस्ताप करायचं, हे कशाचं द्योतक आहे? भावानो, या कुटुंबियानं या पुढच्या काळामध्ये कुठल्याही हालचाली करू नयेत. यांनी विद्यमान लोकप्रतिनिधी विरोधामध्ये भूमिका घेऊ नये, असलेले पुरावे पुढे आणू नयेत, जेणेकरून त्यांना अडचणी होतील ही भीती वाटली म्हणून या कुटुंबियाला त्रास देण्याचा प्रयत्न होतोय. तुम्ही चिंता करू नका. संपूर्ण खटाव आणि माण, मी सकाळी जेव्हा राजू शेट्टीशी बोललो तर त्यांनी मला सांगितलं गरज पडेल तर मी सुद्धा या लढ्यामध्ये सहभागी होतो, पण चिंता करायची गरज नाही. भावानो, आपण या कुटुंबियाच्या पाठीमागे ताकदीनं उभं राहिलो पाहिजे.
तर एक घुमलतं नेतृत्व साधी गोष्ट नाही. ज्याचा मोठा दबदबा आहे, जो स्वतःला मोठा समजतो, त्याच्या विरोधात हायकोर्टात याचिका दाखल केली आणि त्याला नमवलं आणि त्याची शेवटची फडफड, दिवा दिसताना शेवटचा फडफड करतो, दुसरा कुठलाच मार्ग नाही. भाऊसाहेब गुदगे.
ते घरात जाऊन लाथा घातल्या असत्या या गावच्या देशमुखांनी, तुम्हाला सांगतो, एवढी त्यांची हिंमत होती. ठाम देशमुखांच्या मागे ते होते. असा अन्याय सहन करणारी आम्ही माणसं नाही. लक्षात, जेलमध्ये जाण्यासाठी ह्यांच्यासाठी पहिल्यांदा मी सज्ज आहे म्हणून जाहीर करून मीडिया समोर सांगतो. आणि पहिली गोळी जाणण्यासाठी या माझ्या तालुक्यावर जर कोणी अन्याय करत असेल तर त्याला सामने होऊन पहिली गोळी झेलण्यासाठी मी सज्ज आहे, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देशमुख कुटुंबावरती ज्या पद्धतीने अन्याय करायचं चालू आहे, देशमुख कुटुंबावरती ज्या पद्धतीने अत्याचार करायचं चालू आहे आणि याच्यासाठी सगळा तालुका, सगळे लोक देशमुख कुटुंबाच्या पाठीमाग आहेत हे दाखवण्यासाठी आपण सगळेजण इथं जमलोय. खरं तर कालचा जो प्रकार झाला हा प्रकार फक्त देशमुख कुटुंबाला एक टॉर्चर करावं, या कुटुंबाच्या माध्यमातून जे काही हायकोर्टामध्ये केसेस चालू आहेत त्या केसेस परत घेतल्या जाव्यात आणि या केसेस परत घेण्यासाठी त्यांच्यावर दबाव आणावा, त्यासाठी झालेला हा कालचा प्रकार आहे. आणि या प्रकाराचा आम्ही सगळे उपस्थित असलेले निषेध करतो. जो प्रकार झाला त्या प्रकारातनं घरी गेल्यावरती सचिन आणि त्यांच्या आईंना, त्यांच्या कुटुंबाला भेटलो, त्यांचं सगळं ऐकून घेतल्यावरती खऱ्या अर्थानं कुठलाही जो माणूस आहे, खराडे सर तुम्ही जे तळमळीनं बोलला, ही तळमळ तुम्ही तिथं ऐकत होता किंवा घरी जाऊन भेटून आल्यामुळं जी तळमळ कशामुळे आहे, तर लहान लहान मुलांना सुद्धा म्हणजे त्यांना सुद्धा जेवण द्यायचं नाही, लहान मुलांना चॉकलेट द्यायचं, तुझे पप्पा कुठे आहे विचारायचं, लहान मुलांना शाळेत जाताना त्याचा डबा बनवून द्यायचं नाही, महिलांना आंघोळ करून आल्यावरती कपडे बदलून द्यायचे नाहीत, महिलांना साडी बदलून द्यायची नाही, असला प्रकार त्या गोऱ्यांच्या सुद्धा हुकुमशाही प्रवृत्तीमध्ये कधी घडला नसेल. म्हणजे जे आपण स्वातंत्र्यांच्या पूर्वी गोऱ्यांचं राज्य होतं त्या कालखंडामध्ये सुद्धा एवढा निंदनीय प्रकार घडला नसेल, एवढा प्रकार देशमुख कुटुंबामध्ये घडला. हा देशमुख कुटुंबात नाही तर माण खटाव तालुक्यातल्या प्रत्येक माणसांच्या कुटुंबावरती केलेला अत्याचार आणि अन्याय आहे असा आम्ही मानणारे सगळी मंडळी इथं जमलेलो आहे. खरं तर सचिन आणि त्यांच्या कुटुंबाचं म्हणजे दीपकराव असतील, हिम्मतराव असतील आणि सचिनजी, तुमच्या कुटुंबाचं जेवढं तुमच्या धैर्याचं कौतुक कराल तेवढं खरं आहे. मगाशी बोललं कोणतरी, इथं कोण पक्ष निहा संघटना याच्यापेक्षा सुद्धा आपण सगळे देशमुख कुटुंबातले आहोत म्हणून आम्ही सगळेजण आलोय. देशमुख कुटुंबाला पाठिंबा देण्यासाठी आपण सगळेजण आलोय. वस्तुस्थिती आहे, त्यांनी सांगितलं की एवढा जर अन्याय आणि अत्याचार दुसऱ्या कुणावर केला असता तर कधीच ते पार्टी बदलून त्यांच्या दारात कधीच जाऊन बसले असते, ही खरी वस्तुस्थिती आहे. पण असं असताना सुद्धा गेले 2.5 वर्ष एवढा अन्याय होतोय, एवढ्या मोठ्या संघर्षातनं सुद्धा देशमुख कुटुंब ठामपणे उभा आहे. हे खऱ्या अर्थाने तुमच्या धैर्याला सलाम केला पाहिजे. मनापासून अगदी नतमस्तक होऊन तुमच्या कुटुंबाच्या समोर तुमच्या धैर्याचं नतमस्तक होऊन कौतुक केलं पाहिजे आणि हे मी मनापासून करतोय. कारण एवढ्या 2.5 वर्षामध्ये इतकं पिळून एवढं काय करता येईल तुमच्या कुटुंबाची केले. ज्यावेळी आदरणीय आप्पासाहेब ज्यावेळी त्यांच्यावर पहिल्यांदा हे झालं नव्हतं त्यावेळी आप्पासाहेब काकांना मी एकदा भेटलो होतो. त्यांनी सांगितलं की भाऊ, त्यांनी कारण हे कुटुंब ज्यावेळी कोणी भेटतंय त्यावेळी सगळे यांच्यावरती काय अन्याय होतोय ते दाखवत आहेत. आप्पासाहेब काकांनी सुद्धा त्या सांगितलं की मला कशासाठी बोलवत आहेत किंवा माझ्यावर काय चाललंय, तर माझ्या उद्योगधंद्यातनं जे पैसे आले ते पैसे सुद्धा कसे आले, तर यांचे जे दुकान आहेत, यांचा जे ऑटोमोबाईलचा व्यवसाय आहे, या व्यवसायातनं सुद्धा पैसे कसे आले ते पैसे सुद्धा दाखवा. याच्यासाठी आप्पासाहेब काकाच्या अन्याय झाला. म्हणजे काही नसताना त्यांना सुद्धा आज जेणेकरून जेवढं जेवढं या कुटुंबाला पिळता येईल तेवढं पिळायचा प्रयत्न झाला. बांधवांनो, कालचा जो प्रकार आहे हा कालचा प्रकार काय झालं तर पुन्हा एकदा हिम्मत देशमुखांनी आणि दिपक देशमुखांनी हिंमत दाखवली आणि त्यांनी एकदा या सगळ्या मायणीच्या किंवा माण खटाव तालुक्यातल्या लोकांवर जो अन्याय झालाय हा अन्याय आता देशमुख कुटुंबावर नव्हता. या मायणी मेडिकल कॉलेजमध्ये जी आली होती माणसं ती काही देशमुख कुटुंबातली होती का? नाही, सर्वसामान्य पेशंट होते, या मतदारसंघातले होती, या जिल्ह्यातले पेशंट होते. आणि या पेशंटच्या म्हणजे मेलेल्या माणसाच्या मड्यावरचं टाळूचं लोणी खायचा जो प्रकार आहे याच्यासाठी सुद्धा या देशमुख कुटुंबानं एक धैर्य दाखवलं आणि हायकोर्टामध्ये याचिका केली. या याचिकेतनं काय होणार होतं तर सुप्रीम हायकोर्टानं सुद्धा हे गांभीर्याने विषय घेतला आणि साधारण येत्या 12 ऑगस्टच्या आत गांभीर्याने याच्यामध्ये काय करताय किंवा SPने याचा काय केलं याचा रिपोर्ट त्यांना 12 ऑगस्टच्या आत द्यायचा आहे. म्हणून काही जरी झालं तर या देशमुख कुटुंबाला पुन्हा पिळायचं, देशमुख कुटुंबाला धाक विषय दाखवायचे आणि यांना ही याचिका मागे घ्यायला लावायची, याच्यासाठी केलेली कालची कारवाई आहे. आणि या कारवाईला सुद्धा काही जरी झालं आप्पासाहेब काकांनी जी भूमिका घेतली होती, किती वर्ष मी जेलमध्ये राहू द्या पण मी भिणार नाही, तुम्ही यांच्याशी तडजोड करू नका. आता यांच्या कुटुंबातल्या महिलेशी बोलल्यावरती महिलांनी पण सांगितलं किती वेळ आमच्यावर अन्याय करू द्या, काही जरी झालं तर आम्ही या भीतीला भिणार नाही, जे जे घडेल त्याला आम्ही सामोरं जायची आमची तयारी आहे. हे दाखवल्यावरती आता आम्ही तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या लोकांना सुद्धा काही जरी झालं, कितीही कुणाला त्रास झाला तर अख्खा जिल्हा, तालुका आणि माण तालुक्यातले, खटाव तालुक्यातली सगळी माणसं तुमच्या मागं ठामपणे आहेत. आता देशमुख कुटुंबाला भ्यायची गरज नाही, देशमुख कुटुंब एकटं नाही, तर देशमुख कुटुंबाच्या बरोबर आम्ही सगळी मंडळी आपल्या कुटुंबातले जमून आम्ही सगळे तुमच्या बरोबर हे आज सांगायला या निमित्ताने आम्ही आलो.
खरं तर हे माण तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी जे भ्याडकृत्य चालवलेलं आहे हे अत्यंत निंदनीय कृत्य आहे. त्यांनी सध्या ज्या पद्धतीने या मायणी मेडिकल कॉलेजवर कब्जा मिळवण्यासाठी जे जे केलं हे सगळं या तालुक्याला माहिती आहे. पण आता कब्जा मिळवून या कब्जातनं जे काही अर्थकारण करून जे काही पैसे कमवले, पैसे कमवताना जिवंत 1600-1700 लोकांच्यावरती सुद्धा, म्हणजे इथं विकास सकटांनी सांगितले, यांच्या घरातले दोन नावं सांगितली की आमच्या कुटुंबातल्या दोन लोकांचे पैसे पण घेतले आणि त्यांच्या परत महात्मा फुले आरोग्यमधनं त्यांच्या नाव परत वेगळे पैसे काढले. खरं तर ईडीनं जे काही CBI असेल, ईडी असेल, इन्कम टॅक्स असेल, या सगळ्या लोकांनी या प्रकरणाचा सखोल तपास करायला पाहिजे होता आणि सखोल तपास करून या लोकप्रतिनिधीला पहिल्यांदा बेड्या घालायला पाहिजे होत्या. पण किंबहुना यातनं याला वाचवायसाठी, याला यातनं सोडवायसाठी देशमुख कुटुंबावर अन्याय करायचं चालवलंय. ही घटना अत्यंत निषेधपूर्ण घटना आहे. या सगळ्याचा सखोल तपास झाला पाहिजे. कोर्टाने हे आदेश दिलेत की याचा सखोल तपास करून 12 ऑगस्टच्या आत पूर्ण निकाल द्यावा, किंबहुना पूर्ण जे काही म्हणणं आहे ते हायकोर्टाला द्यावं हे सांगितलं आहे. माझी पोलीस खात्याला, प्रशासनाला नम्र विनंती आहे, आपण सत्यावर राहा. तुम्ही जर हे सत्य दाबायचा प्रयत्न केला तर नेहमी लक्षात ठेवा, जेवढं जेवढं तुम्ही सत्य दाबाल तेवढं 100 पट उसळून वर आल्याशिवाय राहणार नाही. आणि ते येईल. लोकशाहीमध्ये जनता हातामध्ये सगळं घेऊन 3 महिन्यांनी दाखवणार आहे. जनता त्यांच्या पापाचा पाडा भरला हे त्यांना दाखवणार आहे. पण आता प्रशासनानं, पोलीस खात्यानं, ईडीनं सुद्धा सत्याबरोबर राहावं. विनाकारण एका गरीब कुटुंबाला, एका सामान्य कुटुंबाला पिळायचं भूमिका घेऊ नये, एवढंच मी त्यांना सुद्धा या निमित्ताने इशारा देतोय. आणि आम्ही सगळे देशमुख कुटुंबाच्या मागं ठामपणे आहोत हे एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिष्ठित देशमुख कुटुंबियाच्या वती ईडीने काल कारवाई केली. जी कार्यपद्धत वापरली ती अत्यंत चुकीची कार्यपद्धत वापरली आणि तिथं असलेल्या माता भगिनींना ज्या काही सुविधा निर्माण करून द्यायच्या होत्या त्याच्यापासून वंचित ठेवलं आणि प्रचंड मोठा अन्याय केला. त्यांना आधार देण्यासाठी, त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आपण या ठिकाणी आलो.